हॅलो सर्वांना, गुड इव्हिनिंग. तर आज खूप वेळाने मी सुरुवात केली आहे, म्हणजे इव्हिनिंगला स्टार्ट करते व्हिडिओ स्टार्ट करायला, कारण वेळ नव्हता नव्हता मिळाला मला त्यामुळे. आणि इकडे चाललंय प्रावीचं रडणं चालू आहे, माहीत नाही तिला काय झालंय. तिला जेवण भरवलंय, झोप झाली व्यवस्थित, पण माहीत नाही काय झालंय, काय झालं बाबू. आणि इकडे आहे अनु. हो नको त्रास देऊ, हे असं असतं बघितलं. आणि मी ना जरा काही तिला केले की तिला रडत बसणार ना. अन्वी, हा बेटा, अगं छोटी बाबू आहे, तुझी बहीण आहे ना ती, असं करतात, असं करतात का मला सांग, मला सांग असं करतात का? छोटी बहीण आहे ना तुझी. मग हे असं आमचं नेहमी चालू असतं दोघींचं पण. आणि हो, तुम्हाला दाखवायचं राहून गेलं की इथे या दोघींनी सुद्धा असं काही काही रंगवून ठेवलेलं आहे, जास्त करून प्रावीने या मुलीने, है ना? तू केलंस ना हे भिंतीवर? हॉलची भिंत, किचनची भिंत, बेडरूमची भिंत, टेरेसची भिंत, तिने सगळ्या भिंती खराब करून टाकल्यात, हो ना? कोणाकोणाच्या घरी लहान मुलं आहेत आणि त्यांनी असं केलंय, मला नक्की कमेंट करून सांगा, मी वाट बघते तुमच्या कमेंटची. <laughs> आणि काय नाही, आज काही इतकं विशेष काही घडलं नाही, त्याच्यामुळे मला शूट पण नाही करता आलं आणि मुळात मला वेळ नाही मिळाला आहे मुलींमुळेच. आणि सोना उठ, चल उठ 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 ना, उठा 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 उठा, चला चला. काय झालं आता? वॉश करायचं, मग तुला नळ चालू नाही करता येत का? एरवी येतो ना चालू करता, मग आज काय झालं अन्वी प्रावी? तर हम्म आज इतकं काही शूट करायला नव्हतंच, त्याच्यामुळे मी शूट नाही केलं. पण माझं म्हणजे असं माझं वैयक्तिक मत आहे की रेसिपीजचे व्हिडिओ शूट करावे म्हणून मध्ये मध्ये. एक सेकंड ना, मला असं वाटतं की रेसिपीजचे व्हिडिओ मी शूट करावे, म्हणजे नाशिकची स्टाईल, साताराची स्टाईल, म्हणजे दोन्ही जिल्ह्यांची स्टाईल ह्या जेवणांची वेगवेगळी आहे, पद्धती वेगळ्या आहेत. तर माझा असा विचार आहे की त्यांच्या त्या जेवणाचे व्हिडिओ असतात ते मी शूट करावे, जर काही शूट करायला मला मिळालं नाही तर. पण मी हे क्लिअर करते की जास्त करून माझ्या व्हिडिओमध्ये रेसिपीज असतील आणि या मुलींचे कार्टूनचं या रडणं, ओरडणं, खेळणं हेच असणार आहे आणि फिरणं पण असणार आहे. तर प्लीज प्लीज मला तुमच्या सपोर्टची फार गरज आहे. माझे व्हिडिओ तुम्हाला आवड आवडल्यावरच, मी म्हणते आवडल्यावरच सबस्क्राईब करा आणि हो लाईकसुद्धा आणि पुढे शेअर देखील. आणि मी ना असं ट्राय करते कसं म्हणजे कॅमेरामध्ये मी आरशासमोर मागाशीसुद्धा ना आधी विचार करत होते काय बोलू, कसं बोलू, कारण कसं आहे ना आता खूप दिवसात ना मला वाटतं सात आठ महिन्यांनी मी आज स्टार्ट करते व्हिडिओ बनवायला. त्याच्यामुळे कसं सात आठ महिन्यांनी मी सुरू करेल का केला होता काल व्हिडिओ स्ट बनवायला, त्याच्यामुळे मला शब्द पण सापडत नाही आणि मी असं माझ्याकडे ना आत्मविश्वास नाही राहिला आहे एकदम, म्हणजे घरामध्ये राहून देखील आणि कोणाचं बोलणं नाही काय नाही कोणासोबत जास्त, घरातल्या घरातच. प्रावी आता नको तिला भिजवू, बाबांना सांगे ना मी. ह्या हिचं नेहमी नुसतं हिला पाणी हवं असतं, फक्त पाणी हवं असतं, पाण्यासोबत खेळायचं असतं तिला. आणि इथे बसते मी एका जागेवर, या मुली मला शांत बसू देत नाही. बघा या मुलींचा खेळ काय चालू आहे, बघा बघा या मुलींचा काय खेळ चालू आहे, बघित बघा हे असं चाललंय. आणि तू पडली म्हणजे प्रा अनु काय चाललंय तुझं? प्रावी तुझं बघून शिकतीये, तुझं बघून अनु शिकतीये. अनु पडशील, अगं पडशील, काय चाललंय? त्यांना एक एक फटके दिल्याशिवाय शांत बसणार नाहीये दोघी पण. रिंगा रिंगा रोजी पॉकेट फुल्ला पोजी, आयशा आयशा हा you all fall down. हा पेन नाही, पेन नाही, तिला लागेल सोना पेन. ये रिंगा रिंगा रोजी पॉकेट फुल्ला पोजी. खूप भूक लागली आहे, नऊ वाजलेत आता, नऊ नाही दहा वाजलेत, जेवायला बसायचं आहे. आई आणि पप्पा जरा उशिराच बसणार आहे. मला भूक लागली, तुम्हाला दाखवते जेवण काय आज. चला वाढून घेतल्यात असं मी चपाती, डाळ, भात आणि कोबीची भाजी.
आणि इकडे मी ना आज आज नाही दोन तीन दिवसापूर्वी चटणी बनवली होती शेंगदाण्याची, अक्षरशः खराब झाली, बुरशी लागली, इतकी जिव्हारी लागली माझ्या, बापरे. खूप म्हणजे खूप मेहनतीने बनव, मेहनत नाही पण आवडीने बनवली होती, खूप आवडते ही चटणी. आता काय फेकण्यात जाणार सगळी चटणी. चला जेवण झालं आहे, माझंही झालं आहे आणि सगळ्यांची जेवणं झाली आहे आता. अनु झोपली आहे, प्रावीला का झोप नाही येणार आता इतक्यातच, कारण दुपारीची झोप झालेली आहे. तिचं चाललं आहे टंगळमंगळ करणं. आणि सकाळी पण लवकर उठायचं जरा आज, कारण आता ब्लॉगिंग सुरू केलं आहे म्हटल्यावर जरा लवकर जरा म्हणजे शूट करण्यासाठी मग जरा वेळ मिळतो, लवकर आपण उठलो तर, नाहीतर मग धावपळच होऊन जाते मग आयत्या वेळेस उठला तर. त्याच्यामुळे त्याच्यामुळे चला आता हा व्हिडिओ मी हा इथे स्टॉप करते. आणि कालचा व्हिडिओसुद्धा मी एंड नव्हता केला, त्याच्यामुळे हा व्हिडिओ तरी मी एंड करते आता. चला तर मग भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या सपोर्टची आणि प्रेमाची मला फार गरज आहे. Thank you, bye bye.